हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळ विशेष शंकरपाळी. शंकरपाळी कशी पाहिजे? खुसखुशीत आणि सगळीकडून एका सेम रंगावरती भाजलेली. ठीक आहे, चला मग बनवूया. अर्धा किलोची शंकरपाळी आज मी बनवणार आहे. अर्धी वाटी तूप घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक वाटी साखर अर्धा किलो मैद्यासाठी. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाव वाटी साखर ॲड करू शकता. ह्याला आपल्याला छान दोन ते तीन मिनटं मिक्स करून घ्यायचे. तूप गरम वगैरे करण्याची काहीही गरज नाही. इथे तुम्ही पाणीसुद्धा यूज करू शकता. मी एक वाटी पाणीच्या ऐवजी एक वाटी दूध घेतलं आहे. थोडं थोडं दूध घालून एखाद मिनटं मिक्स करून पुन्हा थोडं दूध घालून पुन्हा एखाद मिनटं मिक्स करून बघा, ते मिश्रणाचा कलर आहे तो चेंज होतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळूहळू मैदा मिक्स करायचा आहे. अर्धा किलो मैदा मी हळूहळू हाताने हातानेच मिक्स करायचा आणि मीठ मैद्यातच मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये नाही टाकायचं. मैद्यात मिक्स करायचं आणि मग नंतर हाताने हळूहळू मिक्स करून एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. बस, याच्यामध्ये बाकी काही घालायची गरज नाही. पंधरा ते वीस मिनटात आपल्या शंकरपाळ्या मस्तपैकी बनवून तयार होतात आणि या पिठाला ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. ओके, पीठ मळून झालं की त्याचे छान दोन असे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जसा शेप पाहिजे तशा शेपमध्ये तुम्ही शंकरपाळ्या कापू शकता. थोडीशी जाडसरच पाळी ठेवायची, एकदम पण पातळ नाही कापायची आणि कट करून मस्तपैकी आपल्या शंकरपाळ्या आहेत त्या भाजून घ्यायच्या. थोड्याशा मंद आचेवरती भाजायच्या शंकरपाळ्या. हे बघा, तुम्ही जर इथे मी पिझ्झा कटर यूज केलं, तुम्ही त्याच्याऐवजी स्टीलची पट्टी किंवा शंकरपाळ्याचं ते इन्स्ट्रुमेंट येते एक वेगळंवालं, ते सुद्धा यूज करू शकता. माझ्याकडे ते सध्या अवेलेबल नाही आहे म्हणून मी पिझ्झा कटरनेच कापून घेतल्या आहेत शंकरपाळ्या. हे बघा, एकदम मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या होणाऱ्या टेस्टी, खुसखुशीत आणि खायला तर एकदम जबरदस्त अशा बनतात. नक्की बनवून बघा, काहीसुद्धा वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनटाची रेसिपी आहे फक्त. Okay, so must try. हे बघा, माझ्या शंकरपाळ्या पूर्ण कापून झाल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते इथे शेप. मी ह्या शेपमध्ये कापते कारण आमच्या घरी सर्वांना अशाच आवडतात म्हणून. ओके, चला मग आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत. ओके, तेल थोडंसं कोमटच पाहिजे, मंद गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळ्या तळायच्या आहेत. जास्त हाय फ्लेमवरती जर तळला तर त्या आतून कच्च्या राहतील आणि खुसखुशीत राहायला बाजूलाच खराब होऊन जातील. त्यामुळे मंद गॅसवरती तळायच्या शंकरपाळ्या अजिबात घाई नाही करायची. पाच ते सहा मिनटं लागतात, कधी तीन ते चार मिनटंसुद्धा लागू शकतात तुमच्या गॅसच्या फ्लेमप्रमाणे आणि तुम्ही किती साईज ठेवली शंकरपाळीची त्याच्याप्रमाणे. ओके, हे बघा, असा कलर आला, परफेक्ट कलर आला पाहिजे. त्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं, म्हणजे एका साईडने शंकरपाळी फक्त भाजली नाही जाणार. एकदम परफेक्ट असा कलर आला आहे आपल्या शंकरपाळ्यांना आणि आपल्या शंकरपाळ्या एकदम खायला आहेत रेडी. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशा झाल्या होत्या शंकरपाळ्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके, हे बघा, कशा दिसतात शंकरपाळ्या ते पण सांगा, खायला पण कशा झाल्या ते सुद्धा सांगा. Okay, thank you for watching my videos. Thank you everyone.